शहरातील नागरिकांच्या आरोग्याची आणि स्वच्छतेची जबाबदारी असलेल्या नगरपरिषद कार्यालयातच घाणीचं साम्राज्य पसरले असून नगरपरिषद कार्यालयातच अशी परिस्थिती असेल तर शहरातील नागरिकांच्या आरोग्याचं काय, असा सवाल उपस्थित होत आहे. नगररचना विभागाची बाल्कनी आहे की थुंकी पात्र अशी परिस्थिती आहे. नगर परिषदेच्या आवारात भटकी कुत्री विश्रांती घेताना दिसतात. खरं तर शहरातील भटक्या जनावरांचा बंदोबस्त नगर परिषदेनं करायला हवा, मात्र नगर परिषद कार्यालयातच भटक्या कुत्र्यांना आश्रय मिळत आहे. त्याचबरोबर झिंगलेले तळीराम देखील नगर परिषदेच्या आवारात आणि कार्यालयात बिनधास्त झोपलेले असतात. त्यामुळे हे नगरपरिषद कार्यालय आहे की तळीरामांचे विश्रांती स्थान असाही प्रश्न नगरपरिषद कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना पडत आहे. शहर व्यवस्थापन आणि नागरी सुविधांची जबाबदारी असलेल्या नगरपरिषद कार्यालयातच व्यवस्थापनाचा अभाव आणि घाणीचं साम्राज्य दिसून येत आहे. यावर नियंत्रण कोण करणार हा खरा प्रश्न आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.